रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री गिरिजात्मज लेण्याद्री या गणपतीची कथा आणि इतिहास. अष्टविनायकांपैकी एकमेव गणपती असा आहे की जो गिरी म्हणजे पर्वताच्या सानिध्यात वास्तव्याला आहे. ते स्थान म्हणजेच लेण्याद्री. जुन्नरपासून 7 किलोमीटर अंतरावर लेण्याद्रीचा डोंगर आहे. मंदिराच्या पूर्व व पश्चिम बाजूस 28 लेणी आहेत. एकाच मोठ्या आकाराच्या शिळेत मंदिराची लेणी कोरलेली आहेत. लेण्याद्री मंदिर 7 क्रमांकाच्या गुहेत असून तेथे पाषाणात कोरलेली गणपतीची मूर्ती आहे. समोरील सभामंडप 51 फूट रुंद आणि 57 फूट लांब आहे. त्याला कोठेही खांबाचा आधार नाही. ही गुहा अशा प्रकारे बनवली आहे की जोपर्यंत आकाशात सूर्य आहे तोपर्यंत प्रकाश आत येत राहणार आहे. गुहेत विजेचा एकही बल्ब नाही. जवळपास 307 पायऱ्या चढून गणपतीच्या दर्शनाला जावे लागते. गिरिजात्मज नावाने पूजनीय असलेल्या लेण्याद्री गणेशाच्या जन्माच्या विविध आख्यायिका सांगितल्या जातात. गिरिजा म्हणजे पार्वती, आत्मज म्हणजे मुलगा. पार्वतीने आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून लेण्याद्रीच्या डोंगरात तपश्चर्या केली. मन एकाग्र व्हावे म्हणून मातीची बालमूर्ती बनवली. याच मूर्तीची अनन्य भावाने सेवा केली. पार्वतीच्या भक्तीला यश येऊन श्री गजानन भाद्रपद शुद्ध चतुर्थीला प्रकट झाले. तोच हा गिरिजात्मज असे सांगितले जाते. जुन्नर परिसरात मोठ्या प्रमाणात बौद्धकालीन प्राचीन कोरीव लेण्यांचा समूह आहे. यातील लेण्याद्रीच्या डोंगरावरील लेणी गणेश समूहात मोडतात. या लेण्यातील मुख्य गणेश लेणींमध्ये कोणत्याही खांबाचा आधाराशिवाय सभामंडप कोरण्यात आलेला आहे. सभामंडपाच्या तिन्ही बाजूला ओवऱ्या कोरलेल्या आहेत. यातील उत्तरेकडील ओवरीत श्री गिरिजात्मजाची मूर्ती कोरलेली आहे. गणेश लेणी समूहात 2 चैत्यगृह, 28 विहिरी, पाण्याची 15 कुंडे आणि 6 शिलालेख आहेत. अशी ही श्री गिरिजात्मज लेण्याद्री या गणपतीची कथा आपल्याला ऐकायला मिळते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.